मित्रांनो, रेशन कार्डधारकांसाठी शेवटची संधी. रेशन कार्ड e-KYCची अंतिम तारीख आणि संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे. रेशन कार्ड हे भारतातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांसाठी अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली PDS अंतर्गत रेशन कार्डद्वारे सवलतीच्या दरात धान्य आणि इतर आवश्यक वस्तू मिळतात. परंतु आता सरकारने रेशन कार्ड e-KYC प्रक्रिया अनिवार्य केली आहे, ज्यामुळे लाभार्थ्याची ओळख पडताळली जाते आणि बनावट कार्ड्स काढून टाकले जातात. जर तुम्ही अजूनही तुमच्या रेशन कार्डची e-KYC केली नसेल, तर ही तुमच्या शेवटची संधी आहे. सरकारने अंतिम तारीख 30 ऑगस्ट 2025 निश्चित केली आहे. या तारखेपर्यंत e-KYC पूर्ण न केल्यास तुमचे रेशन कार्ड निलंबित किंवा रद्द होऊ शकते. e-KYC ही एक डिजिटल प्रक्रिया आहे, ज्यामध्ये आधार कार्डच्या सहाय्याने रेशन आधार कार्ड धारकाची ओळख पडताळली जाते. ही प्रक्रिया पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि फक्त पात्र लाभार्थ्यांना रेशन कार्डचे लाभ मिळावेत यासाठी राबवली जात आहे. e-KYCमध्ये आधार कार्डवरील माहिती, जसे की नाव, पत्ता, जन्मतारीख आणि बायोमेट्रिक डेटा, बोटाचे ठसे किंवा डोळ्याचा स्कॅन रेशन कार्डच्या माहितीशी जुळवला जातो. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्ही PDS अंतर्गत सवलतीच्या दरात धान्य मिळवू शकता. रेशन कार्ड e-KYC online आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येते. ऑनलाईन प्रक्रियेसाठी तुम्हाला तुमच्या राज्याच्या सार्वजनिक वितरण प्रणाली PDS पोर्टलवर जावे लागेल. ऑफलाईन पद्धतीच्या जवळच्या रेशन दुकानात किंवा सामान्य सेवा केंद्रावर CSC भेट द्यावी लागेल. खाली ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रियेची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, राज्याच्या PDS पोर्टलवर जाऊन nfsagovernment.in या वेबसाईटवर जाऊन e-KYC किंवा रेशन कार्ड सर्व्हिस पर्याय निवडा. रेशन कार्ड क्रमांक आणि आधार क्रमांक टाका. आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबरवर OTP टाका. बायोमेट्रिक पडताळणी पूर्ण करा आणि सबमिट करा.